Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूज मध्ये. मी विशाल जगदाळे आपल्यासाठी आज एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे आणि तो काय वेगळा विषय आहे ते आपण अ, श्री बी वाय यादव डॉक्टर साहेब यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे विश्व विशाल न्यूज कडनं तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर साहेब, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि नवीन वर्षानिमित्त आपण काहीतरी एक नवीन उपक्रम सुरू करताय, तर त्या उपक्रमासंदर्भामध्ये आमच्या प्रेक्षकांना नक्कीच जाणून घ्यायला आणि ऐकून घ्यायला आवडेल. तर तो उपक्रम काय आहे?
सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. सर्वात प्रथम सध्या मी जगदाळे मामा हॉस्पिटल या स्थापन केलेल्या संस्थेला नव्वद वर्ष पूर्ण होत आहेत.
हो.
दहा वर्षामध्ये ती संस्था शंभराव्या वर्षात पदार्पण होत आहे. तेव्हा शंभर वर्षाच्या संस्थेला जेव्हा आम्ही पाठीमागं वळून पाहू त्यावेळेस आम्हाला काय काय गोष्टी करणं गरजेचं आहे याचा आम्ही आराखडा तयार केलेला आहे.
हो. हो. बरोबर.
आणि प्रचंड काम शिक्षण क्षेत्रामध्ये, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये, गरीब विद्यार्थ्यांच्याबद्दल, मुलींच्याबद्दल मामासाहेबांनी सांगून दिलेली जी कामं आहेत ती अजून बरीच अपूर्ण राहिलेली आहेत.
बरोबर.
त्याचबरोबर जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये ट्रोमा सेंटर ज्याचे बजेट जवळजवळ चाळीस कोटी आहे, त्याचं तेही काम काही अंशी कमी पाठीमागं राहिलेलं आहे.
हा. हो.
तर या अनुषंगानं दोन हजार चोवीस सालात एक तारखेपासून आम्ही सर्व मामांच्यावर प्रेम करणारे माजी विद्यार्थी, शिक्षक, संस्थेतले पालक या सर्वांना एक अशी एक जाहीर आव्हान करू इच्छितो की आपल्या वाढदिवसाच्या दिवशी कर्मवीर मामासाहेब जगदाळे या महान पुरुषाची आठवण म्हणून आपण आपल्याला जेवढं काही शक्य आहे तेवढं संस्थेला मदत देण्याचा प्रयत्न करावा आणि जेणेकरून या मदतीतून संस्थेची राहिलेली जी कामं आहेत किंवा संस्था ज्या वरच्या लेवलवर जावी असं आम्हा सर्वांना वाटतं तिकडे जाण्याला मदत होईल.
हो.
तेव्हा आपले पाच रुपये असो, दहा रुपये असो किंवा एक्कावन्न रुपये असो किंवा आपल्या परिस्थितीनुरूप आपण दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त या उपक्रमाला साथ द्यावी अशी मी संस्थेच्या वतीनं इच्छा व्यक्त करतो. गेल्या चार पाच दिवसामध्येच खूप मोठा चांगला प्रतिसाद आम्हाला ह्या योजनेमध्ये मिळालेला आहे.
हो.
त्यामुळे एक माझाही एक कॉन्फिडन्स वाढलेला आहे किंवा ही जर योजना सर्वांच्या मनापासून जर आली आणि सर्वांनी मनापासून जर घेतली तर निश्चितपणे मामासाहेबांना अपेक्षित असणारे जे स्वप्नातली शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि आरोग्य क्षेत्रामध्ये निश्चितपणे मोठी भरारी मारू शकेल आणि महाराष्ट्रात एक अद्ययावत आयडियल शिक्षण संस्था आहे असं लोकांनी म्हणावं, अशी या योजनेच्या पाठीमागची भावना आहे.
हो. हो. बरोबर. बरोबर आहे.
तेव्हा आपण मोकळ्या हातानं मदत करा अशी या प्रसंगी इच्छा व्यक्त करून मी थांबतो. नमस्ते.
अ, खरं तर आपण आपला वाढदिवस जो असतो तो वेगवेगळ्या कार्यक्रमांनी साजरा करतो. वेगवेगळ्या अ, वेगवेगळ्या पार्टीज असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं आपला वाढदिवस साजरा करतो. खरं तर अशा महान कार्यासाठी आणि अ, सामाजिक कार्यासाठी, शैक्षणिक कार्यासाठी, तसेच आरोग्यासाठी जी योजना आहे, आरोग्य म्हणजे हॉस्पिटल आहे कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांचं, अशा कार्यासाठी जर आपण फुल नाही फुलाची पाकळी थोडी तरी मदत केली तर आपल्या सुद्धा मनाला कुठेतरी समाधान वाटेल. आणि ज्या पद्धतीनं कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांना आपल्या अ, आपली जी पिढी होती, म्हणजे म्हणजे आपल्या आधीची जी पिढी होती, म्हणजे आपले आजोबा असतील, आपले वडील असतील, त्यांनी ज्या पद्धतीनं मार्गदर्शन, ज्या पद्धतीनं मदत केली आणि आज आपण पाहतोय डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांची संस्था, शैक्षणिक संस्था असेल किंवा हॉस्पिटल असेल, यामध्ये आज मराठवाड्यामध्ये आणि सोलापूर असेल आणि आजूबाजूच्या भागामध्ये असेल, शैक्षणिक आणि आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय अ, म्हणजे स- तुम- अ, अतिशय अ, कमी खर्चामध्ये आणि अ, जवळ असणारी ही एक शैक्षणिक आणि आरोग्य आरोग्याची संस्था आहे, म्हणजे हॉस्पिटल आहे. तर त्यांनी त्यावेळेस अ, मामांना साथ दिली म्हणून अ, आज ही संस्था उभी आहे, आज हे हॉस्पिटल उभं आहे. तर आपल्या पुढच्या पिढीसाठी आणि आपल्यासाठी देखील आज जर आपण थोडीफार मदत केली आपल्या वाढदिवसा दिवशी, आपण वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करतोच, पण आपला पण वाढदिवस आपल्या आठवणीत राहावा याकरिता डॉक्टर साहेबांनी ज्या पद्धतीनं डॉक्टर साहेबांनी संस्थेला मदत करण्याचे करण्याचं आवाहन केलेलं आहे, त्या पद्धतीनं आपण देखील आवाहन अ, आपण देखील त्याला प्रतिसाद द्याल अशी इच्छा व्यक्त करतो. आणि विश्वविशाल न्यूजच्या वतीनं देखील आपल्याला आवाहन करण्यात येत आहे की आपण आपला वाढदिवस नक्कीच कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या नावाने त्यांच्या संस्थेला मदत करून आपला देखील वाढदिवस साजरा कर-, कराल अशी इच्छा इथे व्यक्त करतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे देणगी जर मोठी असेल तर एटीजी अंतर्गत, अ, अ, तुम्हाला कर सवलत देखील याच्यामधनं मिळणार आहे. तर आपले वाढदिवस नक्कीच, अ, या चांगल्या कामापासून सुरुवात कराल, अ, या वाढदिवसाला सुरुवात कराल आणि आपल्या जीवनाची देखील एका नव्या आणि चांगल्या कार्याने सुरुवात कराल अशी अपेक्षा आणि अशी इच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. डॉक्टर साहेब, तुम्ही आवाहन केलं त्याबद्दल, अ, विश्वविशाल न्यूजच्या टीमकडनं, अ, तुम्हाला देखील, अ, आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो. तुम्ही विश्वविशाल न्यूजशी चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते. आपले सुद्धा आभार संस्थेच्या.
तर अशाच नवनवीन बातम्या, अशाच नवनवीन मुलाखती देखील आपण विश्वविशाल न्यूज वरती पाहणार आहोत आणि त्यासाठी तुम्ही विश्वविशाल न्यूजला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्वविशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा. आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.
Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.